नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला टिफिनसाठी ना झटपट अशी फ्लावरची भाजी बनवून दाखवणार आहे. एकदम साधी सोपी आहे. तर त्यासाठी आपण एक टोप मांडला गॅसवर आणि त्याच्यात आपण दोन चम्मच एवढं तेल टाकूया. तेल व्यवस्थित गरम झालं की एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो टाकायचा आपल्याला. कढीपत्ता टाकूया आणि कांदा आपल्याला छान गोल्डन कलर येऊपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम इथे फास्ट ठेवली मी. कांदा छान असा गोल्डन कलर आलाय बघा. आता एक टमाटर घेतले मी, तर आपण याच्यात टमाटर टाकूया. टमाटर आपल्याला तीन चार मिनटं पटकन असं फ्राय होण्यासाठी काय करायचं आहे, ह्याच्यात टाकूया आपण मीठ. मीठ टाकल्यामुळं काय होईल, पटकन टमाटर आपलं गाळ होईल आणि झटपट आपली भाजी तयार होईल. आता मी आता जे मीठ टाकायचं ते यात आताच टाकलं आहे, नंतर मी मीठ नाही टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. टमाटर आपलं पटकन सॉफ्ट होईल. आता दोन तीन मिनटं झाले, टमाटर बघा व्यवस्थित गाळ झाले. आता याच्यात टाकू आपलं घरगुती तिखट, एक चमच हळद, एक मिनटं छान परतून घेऊया आपण. थोडीशी कोथिंबीर टाकूया मसाल्यामध्ये, म्हणजे अजून छान टेस्ट लागतो. आता इथे मी पाव किलो फ्लावर घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे, बारीक बारीक कट करून. त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि गरम पाण्यामध्येच धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात काय किडे हे असतील ते व्यवस्थित साफ होतं. मीठ टाकून थोडंसं पाण्यात छान धुवून घ्या. आता त्यानंतर इकडे बघा शेंगदाणे मी भाजून घेतलेत आणि भरपूर असा लसूण टाकून मिक्सरला फिरवून घेतलेत. तर शेंगदाण्याचं कुटाचं काय माप नाही, मी अंदाजाने टाकले. आता आपण एक दोन मिनटं सगळं मिक्स करून घेऊया. फ्लावर पण आपली एक दोन मिनटं परतले जाईल छानपैकी. आता यात आपण एक चम्मच एवढा गरम मसाला टाकलाय, आपल्या भाजीला अजून छान टेस्ट येण्यासाठी टाकलाय. आता इथे आपण सोकमट पाणी घेतले ते टाकूया. तर तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्या हिशोबाने पाणी टाका. मी थोडंसं पातळ करणार आहे, अजून आपण थोडं पाणी टाकू.
आणि याला झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटासाठी छान शिजून घ्यायचे स्लो गॅसवर. हे बघा, उकळी आल्यानंतर स्लो केलता आणि पाच सहा मिनिटासाठी छान शिजून घेतले. तर आपली फ्लावरची भाजी बघा झटपट अशी तयार झाली. गॅस बंद करूया आपण. थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर तयार आहे आपली फ्लावरची झटपट अशी भाजी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.